नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, त्यासाठी तुमचे खूप आभार मानते. तर सर्वजण भरभरून प्रेम देताय, माझे व्हिडिओ बघताय, तर खरंच म्हणजे खूप भारी वाटते आणि तुम्हाला त्यासाठी धन्यवाद देते. तर आजही आपली एकदम साधी आणि सोपीच रेसिपी असणार आहे, पण हो चवीला अगदी म्हणजे खूप रुचकर असणार आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण बनवतोय पालक गरगटा पालक, पालकाची गरगटी भाजी. तर एकदम सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर तुम्ही म्हणाल की ही तर भाजी आम्हाला येते, हे काय वेगळं नवीन सांगते. हो, तुम्हाला येत असेल, पण मी काय म्हणजे माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ही आवडेल आणि चवीलाही खूप छान लागते. तर आता पहिल्यांदा मी इथे एक गड्डी घेतली पालकाची. तर बाजारातून आता म्हणजे भरपूर असा पालक भेटतो. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, पालक स्वच्छ निवडून घ्यायचंय. तर इथे मी पालक निवडायला सुरुवात केली. तर थोडेसे आपल्याला म्हणजे ह्याचे हे पण घ्यायचेत, दांडे पण घ्यायचेत. अशा पद्धतीने पालक आपल्याला निवडून घ्यायचा आहे पूर्ण. आणि ज्या पानाला कीड आहे ते पान पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण आता पालक निवडून घेते. तर इथे मी पूर्ण अशी म्हणजे पालकाची पेंडी निवडून घेतली आहे, खराब पालक पूर्ण काढून टाकलाय. तर आता आपण ह्याला कट करून घेऊया. तर मी किचनवरतीच कट करणार आहे. तर थोडेसे बघा इथे मी दांडे पण ठेवले ह्याला, म्हणजे काय होतं भाजीला चव छान लागते, भाजीची चव छान लागते. तर बारीक असा पालक मी पूर्ण अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण भाजी चिरून एक 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. तर आता आपल्याला हिला शिजायला ठेवायची. तर तुम्ही कुकरलाही लावू शकता, पण पालेभाजीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, त्यामुळे इथे कुकरची गरज पडत नाही. पण तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही कुकरला एक शिट्टी काढून घेतली तरी चालेल. तर एक ग्लास पाणी घातले मी, आता गॅसवरती ठेवली भाजी. तर इथे बघा पहिल्यांदा एक ग्लास घातला होता, हे 2 ग्लास पाणी घातले आणि छान अशी आपल्याला वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून, म्हणजे शिजवून घ्यायची भाजी आपल्याला चांगली.
तर इथे झाकण ठेवून मी 10-12 मिनिटं भाजी चांगली छान अशी शिजवून घेतली. इथे बघू शकता तुम्ही, तर छान अशी भाजी आपली शिजली. तर आता आपल्याला गॅस बंद करून भाजीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. तर इथे मी भाजीतलं पूर्ण पाणी काढून घेतले, इथे बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला लागणार आहे वाटण. तर त्यासाठी इथं मी 10-15 लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतलेत. इथे लसणाचा वापर आपल्याला थोडा जास्त करायचा आहे, म्हणजे भाजीला चव छान येते. आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत, इथे बघू शकता तुम्ही. आणि या तिखट मिरच्या आहेत, एक 8-9 मिरच्या घेतलेत मी, स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता हे मिक्सरला आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिरचीचं प्रमाण थोडं जास्त घेतले, कारण भाजी म्हटलं तर थोडीशी म्हणजे झणझणीतच छान लागते. तर आता हे छान असं मी मिक्सरला फिरवून घेते. तर इथे मी छान असं हे मिक्सरला बारीक करून घेतले, इथे बघू शकता तुम्ही. आणि आता गॅसवरती कढई ठेवली. तर आपल्याला भाजी फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचे. तर चवीला खूप छान लागते भाजी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी 1.5 चमचा तेल घातले आणि आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपल्याला इथे ही भाजी आहे ना, एक छोटीशी वाटी घेतली मी बघा, त्याने अशी छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे हटून घ्यायची. म्हणजे काय होतं, भाजी पूर्ण एकजीव होते, असं भाजी एकीकडं पाणी एकीकडं असं होत नाही, घट्टसर होते भाजी आणि चवीला पण खूप छान लागते. तर इथे मी छान अशी भाजी मिक्स करून घेतली. आणि आपण जे पाणी म्हणजे भाजी वितळून काढलं होतं ना, त्यातच मी पुन्हा अर्धा ग्लास गरम पाण्यात पाणी घातले थंड. तर आता हे पाणी आपल्याला ह्याच्यात ओतून घ्यायचं, म्हणजे काय होणार, आपली फोडणी जळणार नाही, आपल्याला पटकन त्याच्यात ओतता येईल. आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कितपत पातळ घट्ट हवे तेवढं तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. तर आता आपलं तेल गरम झाले, आपण आता फोडणी देऊयात भाजीला. तर सगळ्यात आधी आपल्याला जिरे घालायचे. जिरे छान फुलले की आपल्याला लसूण टाकायचे. लसूण पण छान असा तांबूस रंगावरती आलाय. तर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते आपल्याला याच्यात घालून घ्यायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी 2 मिनिटं छान असं हे वाटण परतून घेतले. मी इथे हळद घातलेली नाही, तुम्हाला जर हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला भाजीचा हिरवा रंग तसा म्हणजे बघायला खूप आवडतो. तर आता आपल्याला इथं सिक्रेट थोडंसं घालायचं म्हणजे बाजरीचं पीठ घालायचंय. तर मी स्वच्छ चाळून घेतलेले पीठ एक अर्धा चमचा घालायचंय. तर हे घातल्यानं काय होतं, म्हणजे भाजी म्हणजे असं म्हणजे तुम्ही तर भाज्या करता, तुमच्या लक्षातच येत असेल की म्हणजे अशी दाटसर भाजी होत नाही, पाणी इकडं आणि म्हणजे मिळून येत नाही, भाजी इकडं होते. तर छान असं हे पीठही आपल्याला इथे भाजून घ्यायचे आणि थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचे. तर इथे बघू शकता तुम्ही रंग खूप छान आलाय आपल्या जे आपण जो मसाला वापरला त्याचा, आणि सुगंध तर खूपच छान म्हणजे येतोय. तुम्ही हा मसाला बघूनच कल्पना करू शकता की किती सुंदर असं म्हणजे सुगंध येत असेल. तर हे 2 मिनिटासाठी आपण छान परतून घ्यायचे. तर 2 मिनिटं झालेत, छान असं आपलं वाटण परतले. आता हे आपण जे मिक्स करून घेतले होते ना भाजी, ते आपल्याला ह्याच्यात ओतून घ्यायचे. छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे छान असं मिक्स केल्यानंतर मी म्हणजे आपल्याला आता एक मोठ्या गॅसवरती चांगली उकळी काढून घ्यायची आणि उकळी काढल्यानंतर आपल्याला एक 6 ते 7 मिनिटासाठी कमी गॅसवरती भाजी होऊन द्यायची. तर मी प्रत्येक भाजी कमी गॅसवरतीच करते, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, भाजीला चव म्हणजे खूप छान येते कमी गॅसवरती केल्यानंतर आणि छान शिजल्या पण जातात भाज्या. तर अशा पद्धतीने आपली भाजी झाली, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. तर आता मी याला म्हणजे झाकण न ठेवता एक 5 ते 6 मिनिटांसाठी कमी गॅसवरती ठेवणार आहे. तर इथे झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे मी भाजी ठेवली होती, एकदम म्हणजे मीडियम गॅसवरती कमी फ्लेवरती. तर इथे बघू शकता भाजी आपली खूप छान झाली आणि म्हणजे भाजी एकीकडं आणि पाणी एकीकडं झालं नाही, पूर्णपणे आपली भाजी मिळून आली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा भाजी करून बघा, खूप छान होते. चला तर मग आता आपली जेवणासाठी भाजी तयार आहे.